नमस्कार मित्रांनो, राष्ट्रपतींशी संबंधित पुढच्या तरतुदी बघूयात. राष्ट्रपतींचं पद कधी रिक्त होतं, ओके, कधी वॅकंट होतं. एक म्हणजे नॉर्मली राष्ट्रपतींचा 5 वर्षाचा कार्यकाळ असतो, तो जर संपला तर रिक्त होतं. This is natural. राष्ट्रपतींनी राजीनामा दिला, राष्ट्रपती कोणाकडे राजीनामा देतात? उपराष्ट्रपतींकडे. तर राष्ट्रपतींनी जर उपराष्ट्रपतींकडे राजीनामा सोपवला त्याच्यामुळे पद रिक्त होतं. राष्ट्रपतींना कलम 61 नुसारच्या महाभियोगाद्वारे पदावरून दूर केलं तर राष्ट्रपतींचं पद रिक्त होतं. राष्ट्रपतींचा दुर्दैवाने मृत्यू झाला तर रिक्त होतं. राष्ट्रपतींची निवडणूक अवैध घोषित झाली, समजा म्हणजे निवडणूक झाली, राष्ट्रपतींनी पदग्रहण केलं, पण त्याच्याशी संबंधित काही केस चालू होती सर्वोच्च न्यायालयात आणि त्याचा भाग म्हणून जर ती निवडणूकच अवैध घोषित झाली किंवा राष्ट्रपती पद धारण करण्यासाठी अपात्र ठरले, म्हणजे ज्या पात्रतेच्या अटी आहेत, समजा नंतर लक्षात आलं की त्यांचं त्यावेळी वय 35 नव्हतंच किंवा त्यांनी कुठलं तरी लाभाचं पद धारण केलं होतं परंतु त्यांनी सांगितलं नव्हतं किंवा ते भारताचे नागरिकच नव्हते, एनिथिंग, अशा काही कारणाने अपात्र ठरले तर सुद्धा त्यांचं पद रिक्त होतं. ओके, आता बघा पद रिक्ततेच्या बाबतीत काय तरतुदी आहे. बघा, नॉर्मली जेव्हा कार्यरत असलेल्या राष्ट्रपतींचा 5 वर्षाचा कालावधी संपण्याच्या आतच पुढील राष्ट्रपतींच्या निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण करणं अपेक्षित असतं. नॉर्मल केसमध्ये आपल्याला ऑलरेडी माहीत असतं की सध्या जे राष्ट्रपती आहेत यांनी कधी पदग्रहण केलेलं आहे, तिथून त्यांचा 5 वर्षाचा कालावधी कधी संपतो हे माहीत असतं. त्यामुळे नॉर्मल कंडिशनमध्ये तो कालावधी संपण्याच्या आधीच पुढच्या राष्ट्रपतींच्या निवडणुकीची प्रक्रिया नॉर्मली पूर्ण केली जाते. परंतु काही कारणाने जर त्या निवडणुकीला विलंब झाला तर तो 5 वर्षांचा कालावधी संपल्यानंतर अजून काही एक्स्ट्रा काळपर्यंत जर नवीन राष्ट्रपतींची नेमणूक करता आली नाही, निवडणूक झाली नाही, तर तेवढा एक्स्ट्रा कालावधीला जे अस्तित्वात असलेले राष्ट्रपती असतात तेच पद धारण करतात. असं नाही की त्या दिवशी 5 वर्षांचा कालावधी ज्या दिवशी संपला त्या दिवशी हे राष्ट्रपती पद सोडून देतात आणि मग उपराष्ट्रपती वगैरे त्यांचं पद धारण करतात, असं नाही. जे आहेत तेच राष्ट्रपती पुढे कंटिन्यू करतात. ओके, उपराष्ट्रपतींना पदभार दिला जात नाही. राष्ट्रपतींचा राजीनामा किंवा मृत्यू किंवा पदावरून दूर केलं जाणं किंवा अन्य कारणाने जर राष्ट्रपती पद रिक्त झालं तर अशा रिक्ततेच्या दिनांकापासून 6 महिन्यांच्या आत निवडणूक घेतली जाते आणि तोपर्यंत उपराष्ट्रपती हे राष्ट्रपती म्हणून कार्य पाहतात. इथे उपराष्ट्रपती हे पाहतात कार्य राष्ट्रपतींचं. कधी समजा आयदर त्यांनी राजीनामा दिला किंवा त्यांचा मृत्यू झाला किंवा ते काहीतरी अपात्र घोषित केले गेले किंवा त्यांना पदावरून दूर करण्याचे ठराव पास झाले, तर अशा वेळी मग ते बाहेर पडतात आणि त्यांच्या जागेवर उपराष्ट्रपती हे तो कारभार बघतात. मात्र 6 महिन्यांच्या आत राष्ट्रपतींची निवडणूक घेणं आवश्यक असतं.
समजा अशा वेळी म्हणजे ज्यावेळी राष्ट्रपतींचं पद रिक्त झालं या काही कारणाने, त्यावेळी समजा उपराष्ट्रपतींचं पद पण चुकून रिक्त असेल तर मग सरन्यायाधीश हे राष्ट्रपती म्हणून काम बघतात. आणि समजा सरन्यायाधीश हे पद पण रिक्त असेल तर मग सर्वोच्च न्यायालयाचे जे उपलब्ध असलेले इतर ज्येष्ठतम न्यायाधीश असतील ते उपराष्ट्रपतींचा कारभार बघतात. ओके, सो राष्ट्रपती अशा पद्धतीने त्यांचं पद रिक्त झालं तर उपराष्ट्रपती, अन्यथा सरन्यायाधीश किंवा मग उपलब्धांमधले ज्येष्ठतम न्यायाधीश हे बघतात. ओके, आणि ज्यावेळी ते अशा पद्धतीने राष्ट्रपतींचं काम बघत असतात त्यावेळी तेवढ्या काळापुरते राष्ट्रपतींचे सर्व अधिकार, संरक्षण तरतुदी, पगार, भत्ते वगैरे सर्व त्यांना प्राप्त होतात. गैरहजेरी, आजार किंवा तत्सम तात्पुरत्या कारणांमुळे राष्ट्रपती जर आपली कर्तव्य पार पाडण्यास असमर्थ असतील तेव्हा तेवढ्या कालावधीसाठी उपराष्ट्रपती हे राष्ट्रपतींचे कार्य पार पाडतात. म्हणजे काही कारणाने गैरहजर आहेत किंवा आजारी आहेत किंवा कुठल्याही कारणाने ते अनुपस्थित असतील तर तेवढ्यापुरते उपराष्ट्रपती बघतात. समजा त्यावेळी हे उपराष्ट्रपतींचं पद पण रिक्त असेल तर मग सरन्यायाधीश, ते पण रिक्त असेल तर मग ज्येष्ठतम न्यायाधीश, आणि तेवढ्या काळापुरते त्यांना सगळे राष्ट्रपतींचे अधिकार वगैरे मिळतात. ठीक आहे. राष्ट्रपतींच्या निवडणुकीबद्दल काही महत्त्वाच्या बाबी. महत्त्वाची एक बाब आहे, राष्ट्रपतींच्या निवडणुकीला पक्षांतर बंदी कायदा लागू होत नाही. This is very very important. राष्ट्रपतींच्या निवडणुकीला पक्षांतर बंदी कायदा लागू होत नाही, हे पक्क ब्रेनवर प्रिंट करून ठेवायचं. या निवडणुकीसाठी राजकीय पक्ष व्हीप काढू शकत नाहीत, कारण मतदान हे गुप्त प्रकारचं असतं. म्हणजे साधारणतः प्रत्येक जे इलेक्टोरल कॉलेजचे सदस्य असतात त्यांनी आपल्या सदसद विवेकबुद्धीला जागृत ठेवून मतदान करणं अपेक्षित असतं. त्यामुळे पक्ष व्हीप काढू शकत नाही की यालाच मतदान करा. इनफॉर्मली सांगू शकतात, तो भाग वेगळा आहे, पण व्हीप काढू शकत नाही. आणि व्हीप नाही म्हणजे पक्षांतरबंदी कायदा नाही, कारण व्हीपचं उल्लंघन होतं. व्हीपचं उल्लंघन झालं की पक्षांतरबंदी कायद्याशी संबंधित तरतुदी येतात. ओके, सो पक्षांतरबंदी कायदा नाही, व्हीप नाही. राष्ट्रपतींच्या निवडणुकीला सर्वोच्च न्यायालयात आव्हान द्यायचं असेल तर निवडणूक निकालाच्या दिनांकापासून 3 दिवसात तसं करावं लागतं. आपल्याला माहिती आहे की राष्ट्रपतींच्या निवडणुकीशी संबंधित काही याचिका असते, इलेक्शन पिटिशन असते, ती फक्त सर्वोच्च न्यायालयात करता येते, कुठेही इतर नाही. आणि सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय फायनल असतो. मात्र तशी याचिका करायची असेल तर ती निवडणूक निकालाच्या दिनांकापासून 30 दिवसांच्या आत करावी लागते. आता राष्ट्रपतींचे महत्त्वाचे कार्यकारी अधिकार म्हणजे काय, एक्झिक्युटिव्ह पॉवर्स. आपण एकदम स्टार्टिंगला बघितलं होतं की केंद्र सरकारचा सर्व कार्यकारी कारभार हा राष्ट्रपतींच्या नावाने चालतो. म्हणजे बघा, जो कायदा पण होतो तो कायदा राष्ट्रपतींच्या संमतीने होतो.
इव्हन जे पंतप्रधान नेमले जातात तर president is pleased to, म्हणजे ते पण राष्ट्रपतीच नेमत असतात पंतप्रधानांना. म्हणजे सगळा कार्यकारी कारभार जो चाललेला असतो हा राष्ट्रपतींच्या नावाने चालतो. राष्ट्रपती पंतप्रधानांची नेमणूक करतात आणि पंतप्रधानांच्या सल्ल्याने इतर मंत्र्यांची नेमणूक करतात. ओके, पंतप्रधानांची नेमणूक कोण करतं? जरी आपल्याला माहीत असलं की पंतप्रधान कोण होतो, की ज्या पक्षाला बहुमत आहे त्या पक्षाच्या जे संसदीय हे असतो, संसदीय पक्ष असतो, त्याचे जे सगळे खासदार असतात ते मिळून एक पक्ष नेता ठरवतात आणि त्यांचं नाव राष्ट्रपतींकडे जातं. टेक्निकली पंतप्रधानांची नेमणूक कोण करतं? राष्ट्रपती करतात. आणि जे मंत्री असतात ते पंतप्रधान मग राष्ट्रपतींना सांगतात की राष्ट्रपती साहेब किंवा राष्ट्रपती मॅडम, हे हे लोक आहेत, यांचा माझ्या मंत्रिमंडळात समावेश करा. तर ते पंतप्रधानांच्या सल्ल्याने त्या व्यक्तींची नेमणूक ते मंत्री म्हणून करतात. कोण करतात? पण राष्ट्रपतीच करतात. राष्ट्रपतींद्वारे केल्या जाणाऱ्या इतर नेमणुका म्हणजे कार्यकारी अधिकाराचं आलं. भारताचे महान्यायवादी ॲडव्होकेट जनरल, महालेखापाल Comptroller and Auditor General of India, मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्त. ओके, मुख्य म्हणजे चीफ इलेक्शन कमिशनर आणि अदर इलेक्शन कमिशनर्स, संघ लोकसेवा आयोग म्हणजे UPSCचे अध्यक्ष आणि सदस्य, राज्यांचे राज्यपाल, वित्त आयोगाचे अध्यक्ष आणि इतर सदस्य, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीय म्हणजे SC, ST, OBC यांच्या एकूण परिस्थितीविषयी चौकशी करण्यासाठी आयोगाची स्थापना राष्ट्रपती करू शकतात. SC ST आयोग, OBC आयोग याची ऑर्डर कोण करतात? राष्ट्रपती करतात. वेगवेगळे राज्य व केंद्र आणि राज्य यांच्यातील सहकार्य वृद्धिंगत करण्यासाठी राष्ट्रपती आंतरराज्यीय परिषद म्हणजे इंटरस्टेट काउन्सिलची स्थापना करू शकतात. की वेगवेगळी राज्य, केंद्रशासित प्रदेश आणि केंद्र सरकार यांच्यामध्ये जास्तीत जास्त समन्वय, सहकार्य वाढीस लागावं म्हणून इंटरस्टेट काउन्सिल त्याची स्थापना राष्ट्रपती करतात. राष्ट्रपती केंद्रशासित प्रदेशांसाठी प्रशासकांची नियुक्ती करून त्याद्वारे केंद्रशासित प्रदेशांचे प्रत्यक्ष प्रशासन चालवतात. This is very important. केंद्रशासित प्रदेशांवर जे प्रशासक असतात त्यांची नेमणूक डायरेक्ट राष्ट्रपती करतात आणि त्यांच्या मार्फत राष्ट्रपती डायरेक्ट त्या केंद्रशासित प्रदेशांचा कारभार चालवतात. अर्थात कोणाच्या सल्ल्याने? पंतप्रधान आणि त्यांच्या मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने. एखादा प्रदेश अनुसूचित क्षेत्र म्हणून ते घोषित करू शकतात. आपण अनुसूचित प्रदेशाचं महत्त्व बघितलंय बघा की अनुसूचित प्रदेशामध्ये वेगळ्या तरतुदी लागू होतात, काही तरतुदी लागू होत नाही. पंचायत राजमध्ये आपण बघितलं की पंचायत राजशी संबंधित ज्या घटनेच्या तरतुदी आहेत त्या नॉर्मली अनुसूचित क्षेत्राला लागू होणार नाहीत, पण घटनेने संसदेने कायदा केला तर लागू होतील. तर अशा पद्धतीचे जे अनुसूचित क्षेत्र आहेत ते घोषित करण्याचं काम सुद्धा राष्ट्रपती करतात. अनुसूचित क्षेत्र आणि आदिवासी क्षेत्रांच्या बाबतीत राष्ट्रपतींना विशेष अधिकार आहेत. ओके, ठीक आहे.
आता राष्ट्रपतींचे महत्त्वाचे वैधानिक अधिकार आधी बघितले, ते कोणते अधिकार होते? कार्यकारी अधिकार म्हणजे काय? ॲक्च्युअल एक्झिक्युटिव्ह पॉवर्स, नेमणुका करणे वगैरे वगैरे. ओके. आणि वैधानिक अधिकार म्हणजे काय? संसदेचं जे कायदेविषयक कामकाज आहे किंवा ओव्हरऑल राष्ट्राचं कायदेविषयक जे कामकाज आहे, कायदे तयार करण्याशी संबंधित, त्याच्या संबंधित अधिकार म्हणजे वैधानिक अधिकार. मग ते कोणते? नंबर 1 म्हणजे आपण बघितलेलं की संसदेचे जे लेक्चर्स आपण बघितलेले आहेत, आपण बघितलेत की संसदेमध्ये राष्ट्रपतींचा समावेश होतो, राष्ट्रपती आणि दोन्ही सभागृह, करेक्ट? सो राष्ट्रपती हे संसदेचा अविभाज्य भाग आहे. संसदेचं अधिवेशन बोलवणं, सत्र समाप्ती करणं, पंतप्रधानांच्या शिफारसीनुसार लोकसभा विसर्जित करणं, हे सगळं राष्ट्रपती करतात, अर्थात पंतप्रधानांच्या सल्ल्याने. संसदेचा आपण जो अभ्यास केलाय त्याच्यात आपण डिटेल बघितलेलं की अधिवेशन कसं बोलवलं जातं, सत्र समाप्ती वगैरे. संसदेच्या दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक, विशेष करून जेव्हा एखाद्या कायद्याच्या बाबतीत डेडलॉक होतो, म्हणजे दोन्ही सभागृहांमध्ये एकमत होत नाही, त्यावेळी संयुक्त बैठक बोलावली जाऊ शकते. इतरही काही वेळी बोलावली जाते, उदाहरणार्थ नवीन लोकसभा तयार झाल्यानंतर किंवा संसदेचं अधिवेशन सुरू होत असताना वगैरे वगैरे. तर या सगळ्या ज्या संयुक्त बैठका बोलावल्या जातात दोन्ही सभागृहांच्या, ते बोलावण्याचं काम पण कोण करतात? राष्ट्रपती करतात. सार्वत्रिक निवडणुकीनंतर पहिल्या अधिवेशनाच्या सुरुवातीला संसदेसमोर अभिभाषण करणे. मी जून 2024 मध्ये तुमच्यासमोर हा व्हिडिओ, तुमच्यासाठी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतो आहे. 2 जूनची तारीख आहे, 4 जूनला रिझल्ट लागणार आहेत लोकसभेचे. त्याच्यानंतर ज्यावेळी सरकार स्थापन होईल नवीन, तर ते सरकार स्थापन झाल्यानंतर पहिलं जे अधिवेशन होईल त्याच्या सुरुवातीला संसदेसमोर अभिभाषण करतात राष्ट्रपती. दरवर्षी संसदेच्या पहिल्या अधिवेशनाच्या सुरुवातीला अभिभाषण करणे म्हणजे हे काय आहे की सार्वत्रिक निवडणुकीनंतर, समजा सार्वत्रिक निवडणुका झाल्या, सरकार बनलं, त्याच्यानंतर प्रत्येक वर्षी पुढचे 5 वर्ष प्रत्येक वर्षी संसदेचं जे पहिलं अधिवेशन होतं त्या अधिवेशनाच्या सुरुवातीला सुद्धा अभिभाषण करतात राष्ट्रपती. संसदेतील प्रलंबित असणाऱ्या विधेयकांच्या बाबतीत किंवा इतर कोणत्याही बाबतीत संसदेच्या सभागृहांकडे संदेश पाठवू शकतात ते. एखादं प्रलंबित विधेयक असेल तर हे विधेयक पास करावं किंवा या विधेयकाशी संबंधित चर्चा करावी किंवा अजून काहीतरी, असे संदेश ते पाठवू शकतात. लोकसभेमध्ये अध्यक्ष आणि उपाध्यक्ष अशी दोन्ही पदे रिक्त झाली किंवा राज्यसभेत सभापती उपसभापती अशी दोन्ही पदे रिक्त झाली तर त्या त्या सभागृहातल्या एखाद्या सदस्याला अध्यक्ष किंवा सभापती म्हणून ते नेमतात. जर दोन्ही वॅकन्सीज असल्या तर तिथल्याच बहुधा ज्येष्ठ सभासदाला केलं जातं अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा सभापती उपसभापती. हे कोण करतं? राष्ट्रपती करतात.
राज्यसभेमध्ये 12 सदस्यांचं नामनिर्देशन करतात. आपण बघितलेले राज्यसभेची डिटेल रचना आपण बघितलेली आहे. 12 सदस्य कोणत्या ह्याच्यातले असतात? ते साहित्य किंवा विज्ञान किंवा कला किंवा समाजसेवा या क्षेत्रातले विशेष ज्ञान किंवा अनुभव असणाऱ्या 12 जणांचं नॉमिनेशन करतात. लोकसभेत अँग्लो इंडियन समाजाला प्रतिनिधित्व मिळालं नसेल तर त्याच्या 2 सदस्यांना लोकसभेवर नामनिर्देशित करतात. मात्र हे आता फक्त या अस्तित्वात असलेल्या लोकसभेपुरतंच आहे, याच्यानंतर हे नसणार आहे. याच्यात जे बदल झालेले आहेत हे मी अत्यंत डिटेल लोकसभेशी संबंधित टॉपिकमध्ये बघितलेले आहेत. त्याच्यामुळे अँग्लो इंडियन समाजाचं याच्या पुढे आता असणार नाही, फक्त जी एक्झिस्टिंग लोकसभा होती त्याच्यातले जे होते ते राहतील, पुढच्या लोकसभेपासून अँग्लो इंडियन राहणार नाही. त्यामुळे हा अधिकार नंतर काउंट होणार नाही, एवढं लक्षात ठेवा. निवडणूक आयोगाच्या सल्ल्याने संसद सदस्यांच्या अपात्रतेविषयी निर्णय घेणे. आपण बघितलेलं बघा की अपात्रतेचा जो निर्णय असतो तो राष्ट्रपती घेतात, पण कोणाचा सल्ला घेतात त्याच्यासाठी? निवडणूक आयोगाचा, इलेक्शन कमिशनचा. संसदेने मंजूर केलेल्या विधेयकाला स्वीकृती देणे. आपल्याला माहिती आहे की दोन्ही सभागृहांनी मंजूर केलं किंवा समजा घटनादुरुस्ती विधेयक असेल तर दोन्ही सभागृहांनी आणि निम्म्यापेक्षा जास्त राज्यांनी स्वीकृती दिली की तो कोणाकडे जातो? राष्ट्रपतींकडे मंजुरीसाठी जातो. आणि जोपर्यंत राष्ट्रपतींची स्वीकृती मिळत नाही तोपर्यंत त्या विधेयकाचं कायद्यात रूपांतर होत नाही. Okay, right. आता राष्ट्रपतींकडे ज्यावेळी विधेयक जातं त्यावेळी राष्ट्रपती काय काय करू शकतात? संमती देऊ शकतात किंवा परत पाठवू शकतात वगैरे वगैरे. ते आपण डिटेल, अत्यंत डिटेल बघितलेलं आहे संसदेच्या टॉपिकमध्ये, त्यामुळे मी इथे रिपीट करत नाही ते. आणि त्यात पण धनविधेयकाच्या बाबतीत वेगळ्या तरतुदी आहेत, साध्या विधेयकाच्या बाबतीत वेगळ्या तरतुदी आहेत, आणि ते तुम्ही संसदेशी संबंधित टॉपिकमध्ये बघितलेलं आहे ऑलरेडी. ओके. राज्याच्या विधिमंडळाने मंजूर केलेले विधेयक संमतीसाठी राज्यपालांकडे येतं. बघा आता आपण राज्यात येऊ, आपण स्टडी करतोय राष्ट्रपतींचा, पण एक अधिकार असा इनडायरेक्टली येतो राज्यांकडनं. कसा? राज्याच्या समजा विधानमंडळाने एखादं विधेयक पास केलं, मग ते राज्यपालांकडे संमतीसाठी जातं. ज्यावेळी राज्यपालांकडे संमतीसाठी जातं त्यावेळी राज्यपालांकडे 2-3 ऑप्शन असतात. एकतर स्वीकृती देणे किंवा स्वीकृती न देणे. एक ऑप्शन असा असतो की राष्ट्रपतींच्या विचारार्थ पाठवणे. ओके, सो एक ऑप्शन काय असतो इतर पर्यायांसोबत की राष्ट्रपतींच्या विचारासाठी राखून ठेवणे. मग ते राष्ट्रपतींच्या विचारासाठी जेव्हा आलं तर मग राष्ट्रपती त्याच्यावर काय करतात? एकतर संमती देऊ शकतात, ओके बाबा करून होऊ द्या पास, मग राष्ट्रपतींची संमती राज्यपालांकडे येईल, राज्यपाल संमती देऊन टाकतील. संमती नाकारू शकतील राष्ट्रपती.
ओके. आणि धनविधेयक वगळता, म्हणजे धनविधेयक सोडून द्या, ते वगळता इतर विधेयक हे राज्य विधिमंडळाकडे पुनर्विचारासाठी परत पाठवू शकतात राष्ट्रपती. म्हणजे राष्ट्रपती राज्यपालांना काय म्हणतील, धनविधेयक सोडून ना इतर विधेयक, किंवा ठीक आहे तुम्ही माझ्या विचारार्थ पाठवलं होतं, मी त्याच्यावर विचार केला आणि मला असं वाटतं की याच्यात काही असे असे बदल करण्यासाठी तुम्ही हे राज्य विधिमंडळाकडे परत पाठवा. मग त्यावेळी राज्य विधिमंडळ, त्यावेळी राज्यपाल त्यानुसार राज्य विधिमंडळाकडे परत पाठवतील शिफारसींसह. समजा त्या शिफारसी मान्य करून किंवा मान्य न करता राज्य विधिमंडळाने जर परत ते विधेयक पाठवलं राज्यपालांकडे आणि राज्यपालांनी परत राष्ट्रपतींकडे विचारार्थ पाठवलं तर त्यावेळी राष्ट्रपतींना संमती देण्याचं बंधन नाही. म्हणजे अशा पद्धतीने एक प्रकारे राष्ट्रपती हे राज्याच्या विधेयकावर व्हेटो म्हणजे नकाराधिकार वापरू शकतात. ओके, सो हा सुद्धा एक अधिकार आहे राष्ट्रपतींचा, कशाशी संबंधित, वैधानिक अधिकार. अध्यादेश काढणे कलम 1, 2, 3 हे लक्षात ठेवायला 123 म्हणण्यापेक्षा ना 1, 2, 3 म्हणा. राष्ट्रपतींचा अध्यादेश काढण्याचा अधिकार कलम 1, 2, 3. अध्यादेशला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? ऑर्डिनन्स. समजा संसदेचं अधिवेशन सुरू नसेल पण एखादा कायदा तातडीने करण्याची गरज आहे, पण संसदेचं अधिवेशन सुरू नाहीये, कारण कायदा करायला संसदेने दोन्ही सभागृहांनी तो पास करावा लागतो, राष्ट्रपतींकडे जावा लागतो, पण संसदेचं अधिवेशन सुरू नाहीये, पण एखादा कायदा करणं अर्जंट आहे. मग अशा वेळी राष्ट्रपती तो कायदा अध्यादेशाच्या रूपाने जारी करू शकतात, ऑर्डिनन्स. ओके. मात्र अध्यादेश काढल्यानंतर संसदेचं पुढील अधिवेशन सुरू झाल्यानंतर 6 आठवड्यांच्या आत अशा अध्यादेशाला संसदेने मान्यता देणं आवश्यक असतं. समजा आज अध्यादेश काढला, या अध्यादेशानंतर लगेच जेव्हा संसदेचं अधिवेशन सुरू होईल ते अधिवेशन सुरू झाल्यानंतर 6 आठवड्याच्या आत हा जो अध्यादेश काढला होता या अध्यादेशाला संसदेने मंजुरी देणं आवश्यक आहे. जर तसं नाही झालं तर तो अध्यादेश संपुष्टात येतो. अन्यथा काय झालं असतं? अन्यथा संसदेने म्हणजे सत्ताधारी पक्षाने अध्यादेशाच्या मार्फतच, अध्यादेशाच्या मार्गाने सगळं चालवलं असतं, संसदेकडे आलेच नसते कायदे करायला, म्हणून हे केलेलं आहे. ओके. अर्थात हा असा कालावधी संपण्यापूर्वी स्वतः राष्ट्रपती सुद्धा तो अध्यादेश मागे घेऊ शकतात. ओके, पंतप्रधानांच्या सल्ल्याने, तो इश्यू नाही. ओके.
काही विधेयक संसदेत मांडण्यापूर्वी राष्ट्रपतींची पूर्वसंमती आवश्यक असतं. उदाहरणार्थ नवीन राज्य निर्मिती, राज्यांच्या सीमांमध्ये बदल, भारताच्या संचित निधीतून करायच्या खर्चाशी संबंधित तरतुदी यासारखे. ओके, विशेष करून हे लक्षात ठेवा, नवीन राज्य निर्मिती, राज्यांच्या सीमांमधले बदल वगैरे हे राज्यांमधले चेंजेस करायचे जे असतात ना, भौगोलिक सीमा, नाव, नवीन राज्य निर्मिती वगैरे वगैरे याच्याशी संबंधित एकतर याला घटनादुरुस्ती मानलं जात नाही, आपण पूर्वी बघितलेलं आहे. मात्र राष्ट्रपतींची संमती, फक्त राष्ट्रपतींची पूर्वसंमती आवश्यक असते, संमती नाही, संमती तर प्रत्येकच विधेयकाला आवश्यक असते. यांना राष्ट्रपतींची पूर्वसंमती म्हणजे ते विधेयक मांडण्याच्या आधीच संमती आवश्यक असते. ठीक आहे, ओके. काही महत्त्वाचे अहवाल संसदेसमोर मांडण्याची व्यवस्था राष्ट्रपती करतात. उदाहरणार्थ महालेखापालांचे ऑडिट अहवाल म्हणजे कॉम्प्ट्रोलर अँड ऑडिटर जनरल यांचे ऑडिट अहवाल, संघ लोकसेवा आयोगाचा अहवाल म्हणजे UPSCचा अहवाल, वित्त आयोग म्हणजे फायनान्स कमिशनचा अहवाल. या प्रत्येकाच्यामध्ये आपण बघितलेलं आहे की त्यांचे अहवाल राष्ट्रपती संसदेसमोर मांडण्याची व्यवस्था करतात. ओके, ठीक. कलम 240, अंदमान निकोबार बेटे, दादरा नगर हवेली, दमण दीव, पुद्दुचेरी, लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशांच्या बाबतीत शांतता, सुशासन व विकास यासाठी नियम तयार करण्याचा अधिकार आहे राष्ट्रपतींना. हे आपण केंद्रशासित प्रदेशांशी संबंधित अभ्यास करताना बघितलेलं आहे. काय? अंदमान निकोबार, दादरा नगर हवेली, दमण दीव, पुद्दुचेरी, लक्षद्वीप यांच्यात बाबतीत कशासाठी शांतता, सुशासन आणि विकास याच्यासाठी काही नियम तयार करण्याचे अधिकार आहेत. मात्र पुद्दुचेरीमध्ये एक अपवाद आहे, कारण पुद्दुचेरीमध्ये विधानसभा आहे, इतरांमध्ये विधानसभा नाही. त्यामुळे पुद्दुचेरीमध्ये हे नियम तयार करण्याचे राष्ट्रपतींना जे अधिकार आहेत ते कधी आहेत? जेव्हा तेथील विधिमंडळ स्थगित किंवा विसर्जित झालेलं असेल तेव्हा. अन्यथा मग काय झालं असतं, विधानसभेचा काय उपयोग असतो तिथे पुद्दुचेरीमध्ये. सो जेव्हा तिथली विधानसभा ही आयदर स्थगित आहे किंवा विसर्जित झालेली आहे त्यावेळी पुद्दुचेरीमध्ये सुद्धा राष्ट्रपती नियम करू शकतात. इतरांमध्ये मात्र अंदमान निकोबार वगैरे यांच्यामध्ये तर विधानसभा नाहीच आहे, त्याच्यामुळे तिथे केव्हाही नियम करू शकतात. पुद्दुचेरीमध्ये मात्र जेव्हा विधानसभा स्थगित किंवा विसर्जित असेल तेव्हाच, तिथे जर रेग्युलर विधानसभा कार्य करत असेल तेव्हा मात्र पुद्दुचेरीमध्ये असे नियम राष्ट्रपती तयार करू शकणार नाही. राईट, परफेक्ट. आता पुढचा जो आहे तो राष्ट्रपतींचे वित्तीय अधिकार, ते वित्तीय अधिकार आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. Okay, thank you very much.